नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ganeshutsav आणि गणेशोत्सवाचा कार्यकर्ता नेमका कसा असतो हेच जाणून घेण्यासाठी आज आपण सहकार नगर परिसरामध्ये आलो आहोत. सहकार नगर परिसरातील एकता मित्र मंडळ ही गेले अनेक वर्ष आपल्या सामाजिक कामातून एक उल्लेखनीय कामगिरी जी आहे ते या परिसरामध्ये करताना पाहायला मिळते. त्याचेच अध्यक्ष सुधीर ढमाले आपल्यासोबत आहे. सर, स्वागत आहे आपलं BAKHARLive मध्ये. आपण BAKHARLiveच्या माध्यमातून एक उपक्रम घेतोय. या उपक्रमाच्या माध्यमातून आपण गणेशोत्सवातला मंडळातला का जो कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्याच्या मनातला ganeshutsav नेमका कसा असतो हेच आपण जाणून घेतोय. तर काय सांगाल, सुधीर ढमाले यांच्या मनातला कार्यकर्ता कसा आहे?
नक्कीच, धन्यवाद दादा. मी ह्याच मी सुधीर ढमाले ह्याच भागातून राहतो आणि आपण जो प्रश्न केला फार फार महत्त्वाचा आहे की ganeshutsav मनात कसा असायला पाहिजे आणि कसा एका कार्यकर्त्याच्या मनात असू शकतो. मी गेली अनेक वर्ष गणेशोत्सवाच्या कार्यामध्ये आहे. लहानपणापासूनच जडणघडण झाली, मंडळ पाहत, मंडळामध्ये सहभागी होत, पाहिजे त्या प्रकारे मंडळामध्ये कामं केली आणि आज जेव्हा अनेक वर्षानंतर आपण ganeshutsav म्हणून बघतोय तर अनेक गोष्टी बदलल्या गणेशोत्सवामध्ये व चढ उतार गणेशोत्सवामध्ये झाले. त्यातील प्राथमिक मला जे वाटतं ganeshutsav साजरा व्हावा की ganeshutsav हा कायम बारा महिने साजरा व्हायला पाहिजे. हा पहिला माझ्या कार्यकर्ता म्हणून मनातला एक महत्त्वाचा एक विषय आहे की ganeshutsav हा दहा दिवसापूर्वी मर मर्यादित नाही पाहिजे, तो बारा महिने साजरा व्हायला पाहिजे.
हम्म.
त्याची अनेक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तो साजरा होऊ शकतो. म्हणजे मी तुम्हाला जर सांगायचं म्हणलं
ठीक आहे, ठीक आहे.
मी तुम्हाला सांगायचं जर म्हणलं तर आम्ही जो ganeshutsav साजरा करतोय, ganeshutsav बारा महिने, तर आम्ही ह्या आमच्या एकता मित्र मंडळाच्या माध्यमातून दर चतुर्थीला अन्नदान सेवा देतोय लोकांना गेली तीन वर्ष.
हम्म.
आणि आपण जर पाहत असाल तर आत्ताही तुम्ही आपण जिथे बसलोय तर आजूबाजूला आमचा अभिरुची वर्ग चालू आहे लहान मुलांसाठी.
हम्म.
आमच्या आम्ही मंडळाच्या माध्यमातून अभ्यासिका आणि ग्रंथालय निर्माण केलं, जे बारा महिने इथे लोकांना लोकोपयोगी पडेल.
हम्म.
आपण जर बघितलं तर आमच्या मनातला जो ganeshutsav आहे आणि एक मंडळ म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून, तर मंडळ हे नागरिक सुविधा देणारे मंडळ पाहिजे.
हम्म.
मंडळाच्या माध्यमातून अनेक गोष्टी घडू शकतात. कारण की मागे एकदा माझी मुलाखत झाली pune गणेश फेस्टिवलला, त्यावेळेससुद्धा मी हेच बोललो होतो की ganeshutsav एक प्रशासकीय संस्था आहे आणि ganeshutsav हा नसता ganeshutsav नाही आहे.
हम्म.
आणि त्याचे जे काही कोणी अध्यक्ष असतात ते त्या अधोरेखित भाग भागाचे महापौर आहेत. त्याचा खजिनदार जो आहे तो स्थायी समिती अध्यक्ष आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला जी मिळणारी वर्गणी आहे ती त्या मंडळाची वर्गणी तर तो टॅक्स आहे आणि तो टॅक्स जर आपण शंभर रुपये मिळतोय तर ऐंशी टक्के आपण आनंद उत्सवावरती जर साजरा करतोय तर वीस टक्क्यामध्ये आपण नागरिक सुविधा द्यायलाच पाहिजे.
बर.
ही माझ्या कार्यकर्ता म्हणून मनातली एक प्रामाणिक आणि निर्मळ अशी भावना आहे.
तुम्ही तर गणेशोत्सवाचं महानगरपालिकाच काढून तर बर, आता दुसरा प्रश्न असा आहे की अ, मधल्या काही काळामध्ये आपण पाहिलं की गणेशोत्सवाला एक गालबोट लागल्याचं आपण पाहायला मिळालं.
<laughs> जे वाटतंय ते आहे.
मंडपामध्ये असेल किंवा मिरवणुकीमध्ये असेल, पत्ते खेळणं, नाच धिंगाणा, यावरती काय वाटतंय एक कार्यकर्ता म्हणून?
नक्कीच मी लहानपणापासून ganeshutsav पाहत आलेलो आहे आणि अ, अगोदर ह्या गोष्टी दिसायच्या, मीही त्या अनुभवल्या आहेत डोळ्यांनी. पण आज मी जेव्हा मागे वळून पाहतो तर मागील एक काही वर्षांमध्ये खूप मोठा फरक पडला आहे.
हम्म.
एकतर अ, ganeshutsav विधायकतेकडे वळायला लागलेले आहेत आणि विधायकतेकडे वळताना जेव्हा पाहतोय, मी स्वतः एक अ, मुख्य प्रवाहाचा भाग आहे. पुण्यामध्ये जय गणेश व्यासपीठच्या माध्यमातून खूप सारी पुण्यामध्ये चळवळ उभी आहे गणेश उत्सवाची आणि त्याच्या आम्ही एक अ, भाग आहोत. त्याचा आम्हाला फार अभिमान आणि त्याच्याबद्दल खूप मोठा आमचा गर्व आम्ही बाळगायला पाहिजे.
हम्म.
आणि आज जर तुम्ही कुठल्याही ganeshutsav मंडळात गेलात तर तुम्हाला हे चित्र नाही दिसणार जास्त प्रमाणात, कारण की आजचा युवक जो आहे तो सुज्ञ आहे.
हम्म. हम्म.
आजच्या युवकाकडे अनेक गोष्टी आहेत. एकतर आपण म्हणतो की अ, तुम्ही किती अवेअर आहात कुठल्या गोष्टींमध्ये.
हम्म.
आज मोबाईलचं युग आहे. अ, शाळांमध्ये सुद्धा आपल्याला वाचायला मिळतं की मोबाईल शाप की वरदान.
हम्म.
तर दोन्ही माध्यमं आहेत, शाप पण आहे आणि वरदान पण आहे.
हम्म.
तर ह्या गोष्टींमध्ये तुम्हाला सांगायचं म्हणजे की अ, नका दरवाजे बंद करू प्लीज, जरा दोन सेकंद प्लीज.
चालेल, कंटिन्यू.
सो बेसिकली जे शाप की वरदान आपण जे बोलतो तर ह्याच्यामध्ये मी ह्याला वरदान पहिल्यांदा बोलेन, कारण की आज प्रत्येक युवक मोबाईलच्या माध्यमातून अवेअर होतोय, तसा ganeshutsav सुद्धा खूप अवेअर होतोय.
हम्म.
जर ganeshutsav ग्लोबल करायचा असेल तर ह्यामध्ये सोशल आणि मोबाईलचं ह्या युगाचा खूप महत्त्वाचा पार्ट आहे.
हम्म.
आज आपण जे काही काम करतो ते पटकन लोकांपर्यंत पोहोचू शकतोय आणि ह्यामुळे काय झालं ना की गणेशोत्सवाचा कार्यकर्ता ह्या सगळ्या गोष्टींपासून दूर राहिला.
हम्म.
आजचा युवक आहे ना जागरूक आहे. पत्ते, जुगार, चुकीच्या गोष्टी ह्या पटकन कार्यकर्त्याला कळतात की हे केल्याने समाज आपल्याला नाव ठेवणार आहे का समाज आपल्याचं आपलं कौतुक करणार आहे.
हम्म. हम्म.
तर मी जर सांगेल की जो पहिला प्रकार होता तो पुण्यामध्ये तुम्हाला बराचसा कुठेही पाहायला मिळणार नाही.
बर.
त्याच्यामध्ये प्रशासनाची आणि पोलीस यंत्रणेचं सुद्धा खूप मोठं काम आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये पोलिसांनी पण खूप मोठं यश मिळवलं आहे की सर्रासपणे ह्या सगळ्या गोष्टींवरती नियंत्रण आणलेलं आहे आणि सरसकट ह्या गोष्टींमध्ये पोलीस यंत्रणेचं लक्ष आहे.
नियंत्रण. बर.
याबद्दल हे प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून माझं मत आहे.
नक्कीच नक्कीच. ज्या पद्धतीने गणेश उत्सवाचं स्वरूप बदललं त्या पद्धतीने गणेश उत्सवातला कार्यकर्ता बदलला का?
स्वरूप बदललं आणि कार्यकर्ताही बदलला.
काय बदल घडले?
बदल असा घडतोय कारण की आणि घडलाय, मी आम्ही जे अनुभवतोय की आपण ganeshutsav पुण्यामध्ये जो साजरा करतो तो पुण्याचा एक महत्त्वाचा म्हणजे त्याला आपण एक जी आय मानांकन पण म्हणू शकतो. म्हणजे एक pune हे जन्मस्थळ आहे गणेशोत्सवाचं.
हम्म.
जी आय मानांकन म्हणजे जिओ जिओग्राफिकल इंडिकेशन असतं. तुम्ही जर पाहिलं तर हा जगापर्यंत पोहोचला आणि हा बदल जो दिसतोय ना तो आत्ता खूप लोकांपर्यंत यायला लागला. लोकमान्य टिळकांनी, भाऊ रंगारींनी जो ganeshutsav साजरा केला त्यावेळेचा काळ वेगळा होता आणि आता जो ganeshutsav साजरा होतो तो काळ वेगळा आहे. तुम्ही जर बघितलं तर मुख्य विसर्जन मिरवणुकांमध्येच जास्त चर्चा होते आणि जी बदनामी सहन करावी लागते मंडळांना आणि कार्यकर्त्यांना ती विसर्जन मिरवणुकीसाठी करावी लागते.
हम्म.
त्याच्यामध्ये मुख्य जो भाग आहे डी जे ह्या गोष्टी सगळ्या चर्चेमधल्या आहेत, ध्वनी प्रदूषण, पर्यावरण.
हम्म.
पण माझं प्रामाणिक मत आहे, मी जे सांगतोय आणि मी जे अनुभवतोय की दारूवरती खूप मोठं प्रबोधन व्हायला पाहिजे pune शहरामध्ये.
हम्म.
कारण की मुख्य विसर्जन मिरवणुकांमध्ये जेव्हा आपण कार्यकर्ता किंवा जे कोणी दारू पिऊन धांगडधिंगा करतात त्यामुळे त्याला गालबोट लागतंय, त्यामुळे आपल्या महिला सुरक्षित नाही आहे, त्यामुळे आपला कार्यकर्ता बदनाम होतोय, त्यामुळे अनेक चुकीच्या गोष्टी त्यामध्ये घडतात आहेत.
हम्म. हम्म.
दारू म्हणजे एक नशा आहे आणि नशा म्हणलं की अनेक तिथे चुकीच्या गोष्टी घडण्याचं ते माध्यम आहे. तर माझं ह्या तुमच्या माध्यमातून संपूर्ण गणेशोत्सवातल्या सगळ्या यंत्रणांना आणि पोलीस प्रशासन आणि सगळ्यांना आव्हान आहे, माध्यमांना, प्रसिद्धी माध्यमांना, की pune शहरामध्ये सर्वात मोठं प्रबोधन जे व्हावं ते दारूवरती व्हावं. दहा दिवस सरसकट गणेशोत्सवामध्ये दारूबंदी जाहीर करावी.
बर.
म्हणजे जर आपल्याला ग्लोबल ganeshutsav करायचा असेल, आपल्याला जगापर्यंत आपल्याला ganeshutsav न्यायचा असेल तर लोकली आपल्याला चेंज होण्याची फार मोठी गरज आहे आणि त्याच्यामध्ये दारू हा मुख्य विषय आहे ज्याच्यावर प्रशासनाने जागरूक व्हायला पाहिजे.
हम्म. बर. नक्कीच नक्कीच. आता अ, आपण पाहतोय की तुमच्यासारखेच अनेक मंडळ आहेत जी सामाजिकतेकडे वळाली. खरं तर एका काळानंतर ना स गणेशोत्सवामध्ये हा बदल झाला की गणेशोत्सवाला एक विधायक रूप लागायला लागला. हा बदल नेमका कसा झाला, ही जनजागृती मंडळांमध्ये कशी आली?
मी माझ्याकडनं सांगायचं झालं तर मी ज्या भागातनं बिलॉंग करतो तर या भागामध्ये फारसा ganeshutsav तसा त्या स्तरावरती किंवा त्या उंचीवरती पोहोचला नाही आहे. पण आम्ही जेव्हा ganeshutsav साजरा करताना आम्ही आमच्या आदर्श काही गोष्टी आहेत, जसं की आपण जर पेठ एरिया म्हणलं तर गणे पुण्याचा जो ganeshutsav आहे तो पेठ एरियासाठीच आहे, पेठ एरियामध्येच ganeshutsav साजरा होता, असे अनेकांची मानसिकता आहे. मी माझ्या त्या मुलाखतीमध्ये हेच खंत व्यक्त केली होती की पुण्याचा ganeshutsav म्हणजे पेठ नाही आहे फक्त, पण जर खरा आदर्श घ्यायचा असेल आणि अनेक गोष्टी शिकायच्या असतील तर त्या नक्कीच त्या मुख्य प्रवाहातनं शिकायला मिळतात.
हम्म.
आणि आम्ही जेव्हा काम करताना इन्स्पायर्ड आहेत, जेव्हा आपल्या पुण्यातले अनेक मंडळ आहेत, अनेक अनेक मंडळ आहेत, त्यातल्या त्यात आम्ही पाहताना जेव्हा सेवा मित्र मंडळ असो, आदर्श मित्र मंडळ असो, साईनाथ मित्र मंडळ असो, अनेक मंडळ आहेत.
हम्म.
आज दगडूशेठ हलवाई आणि अखिल मंडईच्या माध्यमातून सुद्धा खूप शिकण्यासारखं आहे की ganeshutsav हा फक्त आनंदापुरता मर्यादित नाही आहे, तर वर्षभर त्यांचे जे काय उपक्रम आहेत pune शहरासाठी, मग हा ganeshutsav बदलत गेलेला आहे की जेव्हा मंडळं जेव्हा नागरिकांसाठी काम करायला लागली, तर तुम्ही जर पाहिलं तर कोविडमध्ये असो किंवा कुठलंही आपत्तीजनक पुण्यावरती संकट येऊ, तेव्हा पहिला कार्यकर्ता हा मंडळाचा रस्त्यावरती उतरतो आणि तो जेव्हा उतरतो ना त्यावेळेस बदल घडतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हा बदल घडत गेलाय कारण की स्थानिक लोकांना प्रशासनाला आवाज देण्यापेक्षा पहिल्यांदा गणेश मंडळाच्या कार्यकर्त्याला आवाज द्यायला आवडतो.
नक्कीच.
त्यावेळेस त्याच्या स्थानिक प्रॉब्लेम असतो तेव्हा तो पहिला गणेश मंडळाच्या कार्यकर्त्याला सांगतो आणि त्याच्या माध्यमातून तो स्थानिक नगरसेवक असो, आमदार असो, खासदार असो, त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. मग हा जो बदल घडलेला तो खरा म्हणजे की गणेशोत्सवामध्ये जी काय मानसिकता रुजत गेलेले आहे की गणेश गणेशोत्सवाच्या कार्यकर्त्यामध्ये जे काय बदल घडत गे गेलेले आहेत ते स्थानिक लेवलला खूप महत्त्वाचे आहेत. स्थानिक लोकांचा गणेश मंडळावरती विश्वास असतो.
हम्म.
त्यांना माहिती आहे की माझ्या अडचणीमध्येच, माझ्या चांगल्या आनंदामध्ये गणेशोत्सवाचा गणेशोत्सवाचा कार्यकर्ताच उपयोगी पडणार आहे. भले तो बदनाम असू द्या, तो जरी चौकामध्ये दिवसभर वेळ घालवणारा असू तरी जेव्हा संकट येतं तेव्हा चांगल्यातलं चांगला सुज्ञ नागरिकसुद्धा त्याच्याकडेच धाव देतो. हे अनेक तुम्हाला उदाहरणं पाहायला मिळतील.
नक्कीच मी त्याच प्रश्नाकडे आता येणार होतो की असं असतं, आपल्या समाजाने गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांना एक खूप छान उपमा दिली, उपटसुंब. खरं तर उपटसुंब आपण चित्रपटाच्या माध्यमातून पाहिलं, मोरयामध्ये दाखवलंय हे वर्गणी मागायला आल्यावर कसे त्यांना झिडकारलं जातं. तर गणेशोत्सवाचा कार्यकर्ता म्हणजे उपटसुंब, काय वाटतंय?
हा समाज जर ह्या गोष्टी बोलत असेल आणि ह्या गोष्टी पुढे येत असतील तर नक्कीच नावं कोणाला ठेवली जातात? नावं काम करणाऱ्याला ठेवली जातात.
हम्म.
जो काम करतो त्याला समाज नेहमी नावं ठेवतो.
हम्म.
आज आम्ही जेवढं काम उभं करताना आमच्यासाठी पण ह्या सगळ्या गोष्टी सोप्या नाही आहेत आणि जेव्हा नावं ठेवली जातात तेव्हा ऑटोमॅटिकली इतिहास घडत असतो.
हम्म.
कारण की चर्चा अशा गोष्टींची होत असते ती लोकांना हवी हवीशी असते.
हम्म.
जरी गणेशोत्सवाचा कार्यकर्ता उपट सौम्य म्हणून संबोधला जात असेल तरी गणेशोत्सवाच्या कार्यकर्त्याकडनं शिकण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. गणेश मंडळ हे एक मोठं कॉलेज आहे, एक मोठं उगमस्थान आहे. जर तुम्हाला खरंच एम बी ए करायचं असेल ना तर तुम्ही गणेशोत्सवाचा कार्यकर्ताच व्हावं लागेल तुम्हाला पहिल्यांदा. तुमची कॉलेजची कोणती डिग्री किंवा तुम्ही कुठलंही शिक्षण किंवा पदवीधर फॉरेनमध्ये येऊन तुम्ही हाडामासाचं किंवा एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलचं काम नाही करू शकत.
हम्म.
तुम्हाला इथे फ्री ऑफ कोर्सेस असतात. म्हणजे तुम्ही दहा दहा दिवस मंडळामध्ये झगडलात ना, झटलात ना की तुम्हाला एम बी ए ऑटोमॅटिकली कळतं की तुम्हाला कुठली गोष्ट कशी निर्माण करायची आहे, कुठली गोष्ट पटकन उपलब्ध करायची आहे, कुठली वायर जोडून तिचा इलेक्ट्रिसिटी निर्माण करायची आणि कुठली वायर बांधून त्याचा वासा जोडायचा आहे.
हम्म.
म्हणजे इथपर्यंत कर गणेशोत्सवाचा कार्यकर्ता सुज्ञ आहे.
बर.
त्याचा जर प्रेझेन्स ऑफ माइंड तुम्ही बघितला तर पटकन तुम्ही दहा लोकांना उभे करा आणि गणेशोत्सवाच्या कार्यकर्त्याला उभं करा. एखादा पेड कन्सल्टंट जो आहे ना त्याचा सल्ला आणि गणेशोत्सव कार्यकर्त्याचा सल्ला हा तुम्हाला खूप वेगळ्या पद्धतीने अनुभवायला मिळेल.
हम्म. नक्कीच.
म्हणून मी तुम्हाला जे सांगतोय की तुम्ही जे बोलला उपज सोंड्या, ही उपमा जर दिली असेल मग ती गणेशाची जी काही नावे आहेत त्याच्यामध्ये ते पण नाव ॲड व्हायला काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण की ते डायरेक्टली नाव आपण गणेश श्री गणेशालाच ठेवल्यागत आहे असं मला ठामपणे वाटतं.
हम्म. हम्म. हम्म.
कारण की कार्यकर्ता हा खूप जडणघडणीतनं घडतो. घरचं सगळं सोडून, घरातल्या गोष्टी सोडून तो गणेश मंडळात काम करतो आणि तो गणेश मंडळात काम फक्त गणेश मंडळात त्या मंडळासाठी नाही करत, तर तिथल्या स्थानिक सगळ्या गोष्टी तिथल्या लोकांसाठी तो झटत असतो.
हम्म. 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 बर. मला सांगा, गणेश उत- अ, उत्सवातला कार्यकर्ता म्हणजे मंडळ, गणपती मंडळाचा कार्यकर्ता हाच का मुळात अ, कुणाच्या हाकेला धावून जातो, कुणाची अंत्यविधी असो तिथं मदत करतो. हे जे गणेश अ, मंडळातले जे कार्यकर्ते आहेत ना, त्यांच्याकडे म्हणजे हे गुण कुठून येतात किंवा ही भावना कुठे जागृत होते की बाबा तो अडचणीत आहे, मला त्याच्या मदतीला जावं लागेल?
नक्कीच दादा, तुम्हाला याचं उत्तर छान द्यायला आवडेल, कारण की तुम्ही माझ्यासमोर बसलात आणि तुम्ही माझी मुलाखत घेताय. तुम्ही ज्या संस्थेसोबत निगडीत आहेत त्यांनी तुम्हाला काय नियमावली आखून दिली असेल, तुम्ही माझ्याशी आत्ता बोलताना तुम्हाला काय पॅरामीटर्स सांगितले असेल किंवा मला त्याचे काय उत्तर द्यायचे असतील, तर तुम्हाला एका नियमावलीत काम करायचं आहे.
हम्म.
तुम्हाला त्या संस्थेशी निगडीत असलेल्या त्या विचारधारेशी काम करायचं आहे. मला सांगा, ganeshutsav कार्यकर्त्याला कोणती नियमावली बनवली गेली?
नाही.
ती नियमावली मला दाखवा. त्या नियमावलीवरती आपण विचार करू, चांगला आणि वाईट सगळ्या गोष्टी आपण बोलू. आपण pune शहरातल्या मुख्य ठिकाणी एकत्र जमू आणि ganeshutsav कार्यकर्त्याची नियमावली दाखवा आणि त्यानुसार आपण चर्चा करू.
हम्म.
तुमचं उत्तर यामध्ये हे आहे, कारण की ganeshutsav कार्यकर्त्याला कोणतीही नियमावली नाही. ganeshutsav कार्यकर्त्याला हाकेला धावणं, कुठल्याही संकटात जाणं, मैतीला त्यांनीच का जाणं, किंवा एखाद्याच्या आनंदामध्ये त्यांनीच का पुढे करणं, किंवा एखाद्या कार्यकर्त्याच्या बहिणीचं लग्न तर त्या कार्यकर्त्याला रात्रभर त्यांनीच का जागणं, या सगळ्या गोष्टी नियमावलीमध्ये नाहीत ना.
हम्म.
तुम्ही जर गणेशोत्सवाला नियमावली दिली ना तर ह्या पण गोष्टी तुम्हाला दिसायच्या बंद होतील.
हम्म. बर, आता एक शेवटचा प्रश्न घेऊया की अ, गणेश उत्सवातल्या कार्यकर्ता आपण बदलताना पाहिला, गणेश उत्सवाचं स्वरूप बदलताना पाहिलं, मात्र मधल्या काही काळांमध्ये गणेश उत्सवाच्या कार्यकर्त्यांवरती वर्गणी मागितलं म्हणून गुन्हे दाखल व्हायचे आणि ती वर्गणी किती असायची? पन्नास रुपये, दहा रुपये, म्हणजे अबाव समजा एक्कावन्न असेल तर साठ रुपये मागितले तर खंडणीचा गुन्हा दाखल व्हायचा. यातून तुम्ही गेलात का?
आमच्यावरती वेळ नाही आली, कारण की खरं सांगायचं तुम्हाला, आम्ही अनेक वर्ष ganeshutsav साजरा करतो. आम्ही आमच्या चाळीतले वर्गणी, आमच्या मंडळ असो, मोठी मंडळ असो, आमच्या दहीहंड्या असो अनेक मित्रांच्या, आणि हे अनुभवलं.
हम्म.
म्हणजे कायदा जिथे आहे, जिथे सुव्यवस्था आहे, जिथे कायदा आहे तिथे कायद्याचा दुरुपयोगसुद्धा आहे.
हम्म.
आणि ganeshutsav मंडळाच्या कार्यकर्त्या बाबतीत जर आपण विचारला प्रश्न, तर अनेक वेळा त्याला कायदा दाखवूनच आणि कायद्याचा धाक दाखवूनच त्याला शांत करण्याचं एक महत्त्वाचं हत्यार आहे.
धाक दाखवून. हम्म.
कारण की गणेशोत्सवाचा कार्यकर्ता सरळ मार्गे काम करणारा कार्यकर्ता आहे.
हम्म.
तो मुळात मला असं माझी मानसिकता आहे की तो कोणालाच घाबरत नाही.
हम्म.
कारण की तो घाबरत नाही असं नाही म्हणायचं बा घाबरतच नाही, कारण की तो खूप स्वच्छपणाने काम करतो, तो स्वइच्छेने कामं करतो.
हम्म.
आणि ज्यावेळेस तो जेव्हा प्रवाहात काम करतो ना समाजातल्या, तर त्याला ह्या गोष्टींना सामोरं जावंच लागतं.
हम्म.
तर अनेक सुज्ञ व्यक्ती आहेत, अनेक सुज्ञ व्यक्तींना असं वाटतं की कायदा फक्त चुकीच्या गोष्टींसाठी आहे, कायदा हा चांगल्या गोष्टींसाठी पण आहे.
हम्म.
आणि कायद्याचा मुख्य दुरुपयोग जो आहे तो महत्त्वाचा म्हणजे की जास्त करून ganeshutsav कार्यकर्ते वापरला जातो, कारण की मुख्य प्रवाहामध्ये प्रशासनाच्या सोबत अनेक राजकीय माध्यमांसोबत अनेक सगळ्यांसोबत कार्यकर्ता निगडीत असतो.
हम्म. हम्म.
कार्यकर्त्यांचं मरण काय झालं आहे की तो काय काम करतो ह्याच्यावरती त्याची बाजू निवडली जाते.
हम्म.
तो जर चांगलं काम करतोय तर मग ते चांगल्या कामासाठी अनेकांना असं वाटतं की मग हा माझ्याजवळ असावा.
हम्म.
तो जर वाईट काम करतोय तर अनेकांना वाटतं की हा मग माझ्याजवळ असावा. मग ती दोन वेगळ्या प्रवृत्ती आहेत, चांगल्या आणि वाईट. आणि ह्याच्यामध्ये काय होतं ना की वर्गणी ह्या गोष्टी ज्या आहेत नागरिकांना म्हणजे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, कारण की त्याचा थोडासा ऱ्हास पण झाला, खूप मोठ्या प्रमाणात विषय झाले. आपण वर्षभरात समजा मीच मंडळ आहेत आणि मी जर बारा महिने बारा सणांसाली जर वर्गणी मागत असेल तर काही काही वेळा नागरिकही त्रस्त होतात, देणगीदार वर्गणीदारही त्रस्त होतात.
हम्म. बरं.
तर आम्ही जो विचार मांडला आहे तुम्हाला मंडळात दाखवायला आवडेल की ऐच्छिक देणगी म्हणजे हा त्यांच्या विचारांचा एक स्वागत आहे.
हम्म.
म्हणजे देणगी हा ऐच्छिक विचारांचं माध्यम आहे आणि ऐच्छिक देणगीचा स्वीकार व्हायला पाहिजे.
हम्म. बरोबर.
आणि ज्यावेळेस कधी कधी कार्यकर्ता त्या गोष्टींसाठी बोलतो, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही जर पाहिलं तर स्थानिक ठिकाणी व्यापारी असतात, अनेक व्यापारी, आपण अनेक विचार करतो की हा व्यापारी आपला, तो ह्या धर्माचा, तो त्या ह्याचा.
हम्म.
मग त्या गोष्टीने मानसिकता असते कार्यकर्त्याची की अरे तू बाहेरनं आलायस आणि तू आमच्या इथं हे करतोय.
हम्म.
मग तो व्यक्ती उलट तो बाहेरनं आलेला व्यक्ती ना त्या कामाचा सन्मान करतो, पण स्थानिक व्यक्ती काय करतो, तू माझ्याकडे कसे काय वर्गणी मागतो, मग तू हे काय करतो.
बरं.
मग कधी कधी तो मग त्या गोष्टी चुकीच्या त्याचा पण वापर करतो.
बरोबर. अ, एक अजून एक अ, गण हां. आता आपण अ, पाहतोय की तुमच्यासारखेच अनेक गणेश मंडळं सामाजिकतेकडे वळालेत, सामाजिक काम करतायत, गणेशोत्सवाला एक वेगळं विधायक रूप देत आहेत. मात्र ज्यांच्यासाठी आपण हे सगळं सामाजिक काम करतो तो समाज या गणेश मंडळांची दखल घेतो का?
आम्हाला विचाराल तर नक्कीच, जर काम चांगलं केलं ना, आम्ही जे अनुभवतोय की तुम्हाला पुन्हा जवळ जाण्याची गरज नाही लागत, तुमचं काम बोलत असेल, तुमचं काम बोलकं असेल तर नसतं समाज माध्यमं नाही, प्रसिद्धी माध्यमं नाही, तर समाजात असेही लोक आहेत की ते त्यांचे नाव न घेता काही गोष्टी न करता सुद्धा त्याची दखल घेतात सगळ्या माध्यमातून.
हम्म.
तो आर्थिक विषय असू, तो सोशल मीडिया असू, ती बातमीपत्र असू, ते न्यूज चॅनल असू. तुमचंच उदाहरण घ्या की तुम्ही आज आमच्यापर्यंत पोहोचलाय कारण की काम बोलतोय.
हम्म.
आणि जेव्हा चांगल्या कामाची दखल घेतली जाते ना तेव्हा त्या कार्यकर्त्यांना आणि त्या मंडळांना खूप हुरूप येतो.
हम्म.
जेव्हा चांगलं काम होतं आणि चांगलं काम होतं ना, खरं तर सगळे ठरवून नाही करत की मी चांगलंच काम करतोय, पण काही काही वेळा असंही घडतं की तुम्ही चांगलं काम करताय आणि तुम्हाला कोणीतरी सांगतं की तुम्ही चांगलं काम करताय आणि त्यानंतर जेव्हा कोणीतरी दखल घेतं मग त्यानंतर त्या कार्यक्रम कार्यकर्त्यांमध्ये हुरूप येतं.
हम्म.
ते त्याचा अनुभव आम्हाला आहे की आम्ही अनेक वर्ष काम करत होतो, आम्हाला कधी कुठल्या गणेशोत्सवाच्या स्पर्धा माहिती नव्हत्या, आम्हाला कधी कुठले बातमीपत्रांमध्ये कशा बातम्या द्यायच्यात किंवा काय कामं करून त्याची दखल घेतली जाते हे कधी आम्हाला माहिती नव्हतं.
हम्म.
आणि स्थानिक लेवलला आम्ही काम सुरू केलं, आम्हाला जय गणेश व्यासपीठ मिळालं, आम्हाला खूप चांगली लोकं मिळाली, आम्हाला शिरूभाऊ, उदय भाऊ, पियुष दादा, नितीन दादा पंडित, महेश दादा सूर्यवंशी, खूप पराग दादा ठाकूर, मिलिंद भोई, आमचे स्थानिक जेवढे कोणी इथले लोक आहेत मोठी, आज नगरसेवक असतो, या सगळ्यांचे मार्गदर्शक, आमदार खासदार सगळ्यांचे मार्गदर्शन मिळतं तेव्हा मग त्या गोष्टींची दखल घेतात ही लोकं, तेव्हा खूप भारी वाटतं कार्यकर्त्याला की हे कौतुक जेव्हा करतात ना त्यावेळेस कार्यकर्ता खूप त्या त्याला अजून ऊर्जा मिळते, अजून गती मिळते काम करायला आणि नक्कीच दखल घेतली जाते चांगल्या कामाची.
नक्कीच नक्कीच. खूप खूप धन्यवाद, खूप सुंदर माहिती दिलीत. आणि आत्ता जे कार्यकर्ते खरंच अ, घडू इच्छितात ते गणेश मंडळाच्या माध्यमातूनच घडू शकतात असं अ, सुधीरजी यांनी सांगितलं. तर आपण पाहिलं की ganeshutsav आणि गणेशोत्सवातला कार्यकर्ता हा कसा असतो. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.